महिला विकास परिवारानं गेली सात वर्ष महिला बचत गटातील सदस्यांच्या माध्यमातून दिवाळी फराळ विक्री केंद्र चालवून शेकडो महिलांना रोजगार दिला. यंदा दिवाळीच्या पाच दिवसात आठ स्टॉल्सवर तब्बल पंधरा लाखाची उलाढाल झाल्याची माहिती संस्थेचे सल्लागार आमदार संजय केळकर यांनी दिली. ठाण्यातील महिला विकास परिवाराशी ठाण्यातील अनेक महिला बचत गट जोडले गेले असून शेकडो महिला या परिवाराच्या सदस्य आहेत. परिवारानं राबवलेल्या उपक्रमातून वर्षभर या महिलांना रोजगार मिळत असतो. गेली सात वर्ष दिवाळी फराळ विक्री केंद्रातून तीन हजार महिलांना रोजगार मिळाला असून ऐंशी लाखाच्या वर उलाढाल झाली आहे. या उपक्रमाबाबत बोलताना केळकर म्हणाले की शहरात यंदा आठ फराळ विक्री केंद्र चालवण्यात आली. सुमारे चारशे महिलांपैकी काहींनी फराळ तयार केला, काहींनी त्याचं पॅकिंग केलं, तर काहींनी विक्री केंद्रावर योगदान दिलं. हा फराळ दर्जेदार आणि वाजवी दरात मिळत असल्यानं नागरिकांनी केंद्रांना उदंड प्रतिसाद दिला. दिवाळीच्या पाच दिवसात या व्यवसायातून पंधरा लाखाची उलाढाल झाली असून मिळालेला नफा महिलांना वाटण्यात आला. प्रत्येक महिलेला चौदा ते पंधरा हजार रुपयांचं उत्पन्न मिळाल्यानं त्यांची दिवाळी गोड झाल्याची माहिती केळकर यांनी दिली.